नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करतो. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो ही प्रार्थना. आपण सगळे चांगले असतालच. आनंदी राहा, मजेत राहा, आपल्या लोकांसोबत राहा, आपल्या लोकांना जपा. जी आपली जबाबदारी आहे ती जबाबदारी पेलण्याची शक्ती तुम्हा सर्वांना परमेश्वर देवो हीच प्रार्थना. आता आज निघालो मी वाईला, वाई आणि सातारा इथे निघालो आहे. सकाळचे 8:45 वाजून गेलेले आहेत. मला आता वाईला पहिले जायचं आहे. माझ्या वाईला एक 5-6 क्लायंट आहेत, त्याच्यानंतर मग सातारा. तर आजचा दिवसाचा दिनक्रम असा राहणार आहे. आणि गाडी चालवता चालवता मी तुमच्याशी मनातले बोल आणि अनुभवातले बोल हे दोन्ही तुमच्यावर मी शेअर करणार आहे आज. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी आज वाईला आणि साताऱ्याला जाणार आहे असं तुम्हाला बोललो होतो. आणि आता मी निघालो आहे ॲक्च्युली घरातनं, आता जस्ट हायवेला लागलो आहे. आणि आता थोडंसं तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणे आपल्या गप्पा मारत गाडी चालवतो आहे, म्हणजे गप्पाही होतील आणि थोडंफार अंतरही कटेल त्या हिशोबाने. तर आज सांगायचा मुद्दा म्हणजे असं आहे की मी नेहमी तुम्हाला माझ्या आयुष्यात आलेले अनुभव, त्यातनं घेतलेले धडे आणि घेतल्यानंतर आयुष्यात पुढं जाताना काय शिकलो काय नाही शिकलो हे सगळं मी हे ठेवून त्या पद्धतीने मी पुढं वाटचाल करत असतो. त्यातलाच एक प्रकार आहे म्हणजे मला आठवतं 2006 साली, 6 नाही 2004 साली राईट, अचानक माझ्या आयुष्यात थोडासा बॅड पॅच आला आणि त्यावेळेस मी नगरलाच होतो. माझ्या दोन्ही मुली लहान होत्या. लहान म्हणजे साधारण रसिका काहीतरी एक 5वी 6वीला असेल आणि प्राजक्ता धाकटी ती 4थीला असेल बरोबर. त्या काळात मी म्हणजे जॉबला तर होतो, मार्केटिंग जॉब सुरुवातीपासून लिज्जत पापडमध्ये केल्यानंतर मी राज ऑइल मिल कोकोराजला म्हणून जॉईन झालो होतो त्यानंतर. आणि अचानक थोडा बॅड पॅच आला, काही चुका झाल्या होत्या आयुष्यात, त्या चुकांमधून मला फार मोठी किंमत मोजावी लागली होती. कारण मी घर घेतलं होतं, त्या घराचे हप्ते, माझी बदली, मला आठवतं त्यावेळेस धुळ्याला, मी जळगावला, माझं हेडक्वार्टर जळगाव होतं आणि त्यावेळेस पगार असा काही फार नव्हता, पण ठीक सो-सो होता. घराचा हप्ताही मला त्यावेळेस होता. माझा बाहेरचा खर्च कंपनी देत होती, पण तो पुरत नव्हता. आणि या सगळ्या गोष्टीतनं थोडं डिप्रेशनमधनं काही वाईट गोष्टींची सवय पण लागली होती, की जिथं आपण जे करायला नाही पाहिजे होतं ते आपण केलं घेतो. थोडंसं म्हणजे बाहेर जळगाव, धुळे इकडं असलं की रात्री झोप यायची नाही, टेन्शन असायचं. घरी सांग बायको एकटी, मुली लहान, आई वयस्कर, या सगळ्या गोष्टी म्हणजे हाताबाहेर ज्यावेळेस जातात त्यावेळेस आपण डिप्रेशनमध्ये जातो. आणि तसंच काहीतरी माझ्या झालं. मला थोडंसं त्यावेळेस ड्रिंक घ्यायची सवय लागली होती. आणि मग ते त्याच्यामध्ये असाच एक दिवस मी ज्यावेळेस शनिवार रविवार मी नगरला यायचो घरी, आणि त्या काळात मला म्हणजे माझ्या घराचे हप्ते जवळ वर्षाचे थकले होते. आणि ते थकल्यानंतर म्हणजे हा काळ मी तुम्हाला 2004 म्हणालो, पण तो काळ खऱ्या अर्थाने 2004 ते 2008पर्यंत हा काळ माझा फार म्हणजे भयानक होता. तर त्या काळात ते ना मित्रांनो, मला एक 2-2.5 लाखाचं माझं असं डोक्यावर असं कर्ज झालं होतं. त्यातलं घराचं होतं मोस्टली आणि थोडंफार असं तुमच्यासारख्या मित्रांकडनं किंवा असं काहीतरी घेतलेले होते. या सगळ्या गोष्टीतनं दिवाळी तोंडावर आली होती, गणपती गौरी झालेल्या होत्या. अक्षरशः म्हणजे माझ्या अंगावर काटा येईल आज की म्हणजे दिवाळीच्या तोंडावर माझ्या घरातली लाईट कट झाली होती. म्हणजे सोसायटीत राहत असताना मला अक्षरशः म्हणजे इतकं हे वाटायचं, कुणाकडनं घ्यावी तर नाही. पण त्यावेळेस ठीक आहे, 1-2 दिवस लाईट अशी कुणीतरी दिली असती, पण आपल्याला म्हणजे त्यावेळेस माझ्याकडे अक्षरशः 1200 रुपये लाईट बिल भरायला नसायचे, इतकी माझी वाईट अवस्था होती. आणि त्यातनं आता काय तसंच, पण दिवाळीत बिन लाईटची आम्ही दिवाळी काढली होती, हे मला चांगलं आठवतं. आणि मुलींनी पाहिलेलं होतं हे, जरी 10, 11, 12 वर्षाच्या असल्या तरी त्यांना समजत होतं सगळं. आणि हे सगळं म्हणजे वाईट वाटत होतं सगळ्या गोष्टी. यामध्ये ज्याला मी माझा पिलर म्हणतो, माझी बायको, ती एक बाजू खंबीर हे करून होती. आणि या सगळ्या गोष्टी म्हणजे सांगण्याच्या पलीकडच्या आहेत. आज सांगायची म्हणजे ज्यावेळेस सगळं मागचं आपण आठवतो त्यावेळेस हे सगळं म्हणजे सांगताना वाईट वाटतं खूप, की आपण त्यावेळेस केलं नसतं, ऐकलं असतं तर हे सगळं झालं असतं का, तसं हे सगळं आपण त्यावेळेस हे करतो, पण वेळ निघून गेलेली असती, समोर आव्हान असतं, ते पेलायचं असतं, त्यातून बाहेर पडायचं असतं. सगळ्या गोष्टी म्हणजे फार हे होत्या. तेही दिवस आम्ही काढले. शेवटी म्हणजे शुभदावरती इतका लोड होता, तिचं पार्लर होतं, घराजवळच होतं तिचं पार्लर. इतका लोड होता की बिचारीला म्हणजे इकडं आड इकडं विहीर, इकडं नवरा आणि इकडं मुलींचं शिक्षण, मुली इंग्लिश मिडियमला, या सगळ्या म्हणजे वडील गेलेले होते. पण काही मित्रांनी मला साथ दिली, काय साथ दिली, त्यातनंही आम्ही बाहेर पडलो. पण त्यावेळेस सांगण्याचं एकच हे आहे की मी तुम्हाला वारंवार नेहमी म्हणतो की आपल्या लोकांपासून सावध राहा. जिथं तुम्हाला माणुसकीचा आधारही मिळत नसेल, आपल्या ज्याला आपण भाऊबंदकी म्हणतो त्या लोकांकडे सुद्धा आपल्याला आधार सुद्धा मिळत नसेल किंवा सहानुभूतीचे दोन वाक्य मिळत नसतील, माणूस चुकला म्हणून त्याला वाऱ्यावर सोडायचं नसतं, त्याला नुसतं एक आधार जरी पाठीवरनं हात फिरवण्याला कोणतरी पाहिजे. वडिलांनंतर माझ्या पाठीवर हात फिरवला फक्त फक्त माझ्या बायकोनी फिरवला होता. अजूनही तो दिवस आठवतो, ती मला म्हणाली होती, पप्पा घाबरू नका. आणि म्हणजे आई, वडील, भाऊ, बहीण, जे कोणी नाते जवळचे आपण मानतो ते सगळ्या नात्याच्या वतीने तिने माझ्यावर पाठीवर हात फिरवला होता. आणि त्यातूनही बाहेर पडलो आणि नव्या उमेदीने पुन्हा सुरू केलं. मुली मोठ्या होत चालल्या होत्या. आज माझ्या दोन्ही मुली, म्हणजे सांगायला अभिमान वाटतो मला की माझ्या दोन्ही मुली आज IT सेक्टरमध्ये आहेत आणि चांगल्या पदावर काम करतात, चांगला गळेलट्ट पगार आहे, जावई पण चांगले आहेत. आणि जे संस्कार आपण म्हणतो ना, ते संस्कार घरातनं देताना परिस्थितीची जाण ज्या मुलींनी बघितली आहे की आईचे हाल काय झाले काय, म्हणून मी नेहमी तुम्हाला एक आव्हान करत असतो की तुम्ही डोळे झाकून कुणावर विश्वास टाकू नका. ज्याला आपण आपलं म्हणतो ना, ते ऐन वेळेस तुम्हाला आहे ना कधी बोलतील कळणार पण नाही. हा माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग आहे. त्यावेळेस माझं म्हणजे टर्निंग पॉईंट होता माझा. त्यावेळेस जर मला कुणी एखाद्याने साथ दिली असती किंवा हे केलं असतं, भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टी अवघड गेल्या नसत्या. पण जे विधिलिखित होतं नशिबाने, म्हणजे आपण नशिबाला जो जेव्हा दोष देतो तो नशिबाचा दोष नसतो सर. आपल्या हातानेच आपण खड्डा खांदलेला असतो आणि तो खड्डा बुजवताना काय त्रास होतो हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून सगळ्या गोष्टी आपण जे करतो ते करत असताना आपल्या परिस्थितीचा सगळा अभ्यास करून आपल्या ताकदीप्रमाणे आयुष्यात करायच्या. स्वप्न असतात, प्रत्येकाने स्वप्न पाहावे, ते उद्दिष्ट साध्य करावं, ते पूर्ण करावं, परंतु आपल्या तोलामोलात, आपल्या ऐपतीत या सगळ्या गोष्टी केल्या तर ते पुढं जड होत नाही आणि ते स्वप्न पूर्ण होण्यास तुम्हाला 100% मदत मिळते. काही स्वप्न आपण करायला जातो पण ते अंगलट येतात. अंगलट आल्यानंतर आपण तोंडघशी पडतो. तोंडघशी पडल्यानंतर पूर्ण केलेलं स्वप्न पुन्हा उभं करण्यासाठी आयुष्याची आहे ना मित्रांनो फार हे करावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे. तरी म्हणजे अवघड आहे सगळं सांगणं किंवा हे करणं. ते दिवस जरी आठवले ना तरी खरंच म्हणजे असे वैऱ्यावर पण येऊ नये किंवा आपल्या चांगल्या मित्रावर तर येऊच नाही या मताचा मी आहे. त्यातनं खूप काही शिकायलाही मिळतं आणि शिकलो आहे. कात्रजचा बोगदा होता, <laughs> त्यामुळं थोडासा अंधार पडला होता आणि त्यामुळं कदाचित व्हिडिओमध्ये आलं की नाही मलाही नाही माहिती. असो मित्रांनो, आजच्या पुरतं एवढं आपण हे करू. एक अनुभव सांगितला, तुम्हाला नक्की आवडला असेल. आपल्या आयुष्यात झालेल्या चुका पुन्हा होऊ नये याची खबरदारी घ्या. आणि मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, माणसं ओळखायला शिका. काय तुमचा साधा भोळा स्वभाव जर असेल तर तुम्हाला आयुष्यात आहे ना तुमचा फायदाच घेतील, तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. धन्यवाद. तुम्ही माझा व्हिडिओ बघा आणि कमेंट करा की मी जे केलं ते चुकीचं केलं का चांगलं केलं, किंवा तुमच्या आयुष्यात तुम्हाला असे प्रसंग आले असतील तर एक शॉर्टमध्ये तुम्हीसुद्धा मला कमेंटमध्ये टाका, नक्की तुम्हाला आवडेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या अनुभवातले दाखवत राहील. आणि कृपा करून शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.